सिनेट सदस्य म्हणून उपकेंद्रासाठी ताकदीने काम करण्यास कटिबद्ध ॲडव्होकेट वैभव पाटील. विद्यापीठ उपकेंद्र खानापूरलाच व्हावे यासाठी सर्वांचे योगदान आहे. त्यामुळे उपकेंद्राचे कोणालाही एकट्याला राजकीय श्रेय घेता येणार नाही. आमचं नाव येऊ दे अगर ना येऊ दे, सिनेट सदस्य म्हणून उपकेंद्रासाठी ताकदीने काम करणार आहे. विद्यापीठ उपकेंद्र मंजुरीसाठी योगदान देणाऱ्या राज्य पातळीवरील वरिष्ठ नेत्यांचे आभार मानण्यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांची देखील भेट घेणार आहे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केले. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र होण्यासाठी तसेच मंजुरीसाठी सातत्याने प्रयत्न व संपूर्ण पाठपुरावा केल्याबद्दल माजी नगराध्यक्ष व शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा खानापूर घाटमाथ्याच्या वतीने आयोजित केलेल्या नागरी सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी गटनेते राजेंद्र माने, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, माजी नगराध्यक्ष अली अकबर पिरजादे, नगरसेवक आनंदराव स्वामी, नगरसेवक सुहास ठोंबरे, नगरसेवक मारुती भगत, सिनेट सदस्य आणि आदर्श कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर निवास वरेकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.